कोकणातल्या प्रत्येक गावातला शिमगोत्सव हा आपलं एक वेगळेपण जपतो. राजापूर जवळच्या आडिवरेच्या नवेदर लोणवीवाडी परिसरामधले लोक कोकणातल्या शिमगोत्सवाच्या काळात टिपऱ्यांच्या तालावर नृत्य करतात. पूर्वजांनी दिलेली ही सांस्कृतिक ठेव जीवापाड जपण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
गणपती उत्सवासारखाच कोकणातला मोठा सण म्हणजे शिमगा. जगात होळीला रंग उधळले जातात, पण कोकणात मात्र शिमगा परंपरेच्या साच्यातच साजरा होतो. या शिमगोत्सवाचा सगळ्यात देखणा रंग म्हणजे हा टिपरीचा खेळ. राजापूर जवळच्या आडिवरे गावातली ही टिपरी खेळाच्या आधीची लगबग. ही अशी पारंपरिक वस्त्र परिधान केली जातात. सगळा गाव एकत्र जमतो आणि मग पहिली टिपरी पडते ती पहिल्या मानकऱ्याच्या अंगणात. मानकऱ्यांच्या दारात टिपऱ्यांचे पाच फेरे होतात. टिपरीचा खेळ शिमग्याच्या रंगात रंगत जातो. गणगवळणीच्या माध्यमातून कथा सांगितली जाते, ज्यातून समाज प्रबोधन केलं जातं.
खेळ सुद्धा कसा आहे एका प्रकारे, म्हणजे तो कुणी रचला, काय रचला, म्हणजे पालखी कुणी बनवली, सुताराने, म्हणून ते सुताराचं गाणं आहे. या स्वरूपात ती गाणी रचलेली आहे पहिल्या पूर्वीजांनी रचलेली आहे.
ऐंशी वर्षांचे आजोबा असो वा वीस वर्षाचा तरुण, टिपरी खेळताना उत्साह सारखाच.
गावच्या ग्रामदेवतेला कौल लावल्यानंतर ही सगळी मंडळी गावच्या मुख्य मानकऱ्याच्या दारामध्ये एकत्रितपणे हे खेळे सादर करतात आणि त्यानंतर मात्र दहा ते पंधरा जणांच्या ग्रुप्समध्ये वेगवेगळे होत वर्षानुवर्षांच्या पिढ्यानपिढ्यांच्या निश्चित केलेल्या मार्गावर जात आपले हे खेळे सादर करतात.
छोट्या गटांमध्ये विखुरलेली ही मंडळी चारही दिशांना जातात. जी घरं बंद आहेत अशा घरासमोरही ते नृत्य करतात. त्याशिवाय हा फेरा पूर्णच होत नाही.
महाकाळी म्हणजे एक प्रख्यात ठिकाण झालं आमचं हे आडिवरे म्हणून. आडिवरेमध्ये आम्ही नवेदर लोणवी हे आमचा जो खेळ आहे, त्या महाकाळीला म्हणजे आम्ही वंदन करून हे आम्ही आता मुलं म्हणजे आपल्या परंपरा चाललेलो आहे आणि हे आवड निर्माण होणार आहे. ह्याच्या पुढे पण जी पिढी आहे त्यांना आवड आम्ही निर्माण करून देण्याची प्रयत्न करतो.
मानकऱ्यांच्या पहिल्या घरातून बाहेर पडण्यापूर्वी मानकरी सगळ्यांना एका फुलाचं वाटप करतात. पुढचा महिनाभर हे फूल प्रत्येक जण जीवापाड जपतो. शिमग्याच्या अखेरच्या दिवशी हे फूल ग्रामदेवतेच्या चरणी अर्पण केलं जातं. हा शिमगोत्सवाचा रंगच कोकणी माणसाला अतरंगी बनवतो आणि त्याचं जगणं समृद्ध करतो.
सचिन देसाई, एबीपी माझा, रत्नागिरी.